गाईज, आता आम्ही कंपनीच्या साईडला आलो आहे आणि आपल्या भाऊने घेतली आहे कॉफी. कॉफी घेतली आता आम्ही. चांगला आहे का? असं धावायचं. हा. हो, जा. चला मम्मी.
त्याला चहा वगैरे पाजून घेऊन जा.
हा, इकडे बघ. हा.
बिलकुल.
लवकर म्हणजे कधी?
आता 28 तारखेला.
झालं, रिव्ह्यू करून टाकलं.
तू तुझं घेतलं व्यवस्थित? चलो.
चलो, बाय रोहित.
Bye bye. Bye bye. अरे अरे.
अरे, काय होतं का तिथं? आता काही नाही. गाईज, आज मम्मी पप्पा चालले आहे वर्धाला. चला पप्पा, बाय. येतो मी, बाय. चला, बाय मम्मी.
गाडी वगैरे बरोबर पद्धतशीर हळूहळू. Next time brake ब्रेक लाईनर पण.
bye हा. चला, बाय बाय.
Bye bye.
Guys, मी ऑफिसला निघत आहे आता. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आई, पप्पा आणि आजी चालले आहे वर्धाला, सो त्यांना भेटलो. आजी थोडी झोपून होती. सो आता मला स्टेशनला पण जायचं आहे. माझं ऑफिस वगैरे मी सांगितलं आहे काल ऑफिसला सरला की मला लवकर सोड जा म्हणून, तर ते बोलते की हां, ठीक आहे. तो स्टेशनला भेटणार मी आता आजीला. चला, आता निघूया ऑफिसला. सो गाईज, गुड मॉर्निंग. आलो आता आम्ही ऑफिसला. काय बोलतो गांधी?
हो ना.
कसं चाललंय ट्रेनिंग?
मस्त.
मस्त चालली, निवांत.
काल शिकवलं थोडं.
काय बोलला?
काल थोडं शिकवलं, आज
थोडं जोरात, जोरात.
काल थोडं शिकवलं, आज पण थोडं शिकवेल. आज माहित नाही काय पण शिकवेल.
आराम आहे.
आराम.
गोळी खात आहे संत्रा गोळी. संत्रा गोळी. ए, काय नाही हर्षद, संत्रा गोळी आलं ते प्रथमेशला. प्रथमेश, हवं का तुला?
काय?
संत्रा गोळी.
व्हिटॅमिन सी वाढलं.
Vitamin C.
मग नाश्तीन ती गोळी खाऊन रूम मध्ये मस्तपैकी बसून होतो जुने अजून मी, आणि तेवढ्यामध्ये कॉल आला कोणाचा माहिती आहे का? या कार्तिकचा. काय बोलला माहिती आहे का? ये भाऊ जेवण करायला. झालं ते?
जेवण करायला नाही, फक्त खाली आहे म्हटलं, मग डब्बा घेऊन ये म्हटलं.
हा. खाली हो म्हणून. अच्छा,
असं.
काय तुला करमत नाही का रे आमचं? हा? म्हणजे आम्ही जेवण तर तू पण जेवशील.
मग आम्ही एकटाही जेवण शकतो, पण तुम्ही आता म्हटलं सर्व सोबत राहतो बा.
आता एक दोन घास थोडे एक्स्ट्रा भेटेल, विदर्भाची भाजी भेटेल.
हा. बाबा ते.
हा, भाऊ आहे रे तू. क्या भाई, वेब सीरीज खत्म हो गई? हा,
नाही, चालू आहे फॅमिली मॅन.
फॅमिली मॅन चालू केली.
मनोज वाजपेयी.
अरे ती कशी आहे ऍक्च्युली माहिती आहे का? स्टेप आहे भाई. तू नको करू, मीच करून दाखवतो. असं असतं ते. वन, खाली आहे नाचते एक नंबर ते. नाचो नाचो नाच. कार्तिकनं शेवभाजी, वा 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 वा. चला काय, आता आम्ही जेवण करतो. तू नाही केलाय
क्या मालूम, वो देख रहा.
<laughs> प्रथमेश?
ये प्रथमेश,
ठीक आहे भाऊ, भूक नाही है?
अबे एकदा टेस्ट करून पाय.
शर्मा रहा क्यों तू ऐसा?
अबे वरच्या भाजीपेक्षा ही चांगली.
अरे टेस्ट करके देख, शर्माने का नहीं, खाने का.
क्या लालचा
हो हो
वड्डे का लालचा है ना?
हो ना.
ट्राई करके देखने का. कांदा आहे का? हा, बरं झाला. बघा गाईस, कार्तिक कसं झोपलाय. कार्तिक, होय होय, उठ रे. <laughs> झोप लागत आहे गाईस. अरे जेवण करून आव ना आता. झोप झोप. हे बघा गाईस, कार्तिकनं लता मंगेशकरचे गाणे लावले आहे आणि बघा तो. हा हा कार्तिक, क्या बात है. कार्तिक.
गाईस बघा, आमचं ऑफिस झालं आहे. जे आमचे सांगतो, जे आमची ट्रेनर आहे ना गाईस, रोहन सर, ते म्हणजे काय सांगू तुम्हाला गाईस, ते आमचे भावना समजून घेतात, बरोबर की नाही?
येस.
ते आमचे भावना समजून घेतात गाईस आणि आम्हाला 3 वाजताच सोडलं त्यांनी, बरोबर की नाही?
बस आलो किती वाजता?
हे आपले भावना समजले की नाही सर? तो केक कट करणार आहे की नाही?
नाही.
हा, ए काय कार्तिक, <laughs> केक कट करायचं आहे ना भाऊ आपल्याला?
हो. केक केक केक.
केक कट करायचा आहे आम्हाला. तो सरचा रिझाईन पिरियड चालू आहे ना उनका भी? हाँ, तो गाइज ये रिझाईन पिरियड चालू है ना सर का? तो रिझाईन पिरियड चालू आहे की रिझाईन पिरियडच्या अगोदर, म्हणजे रिझाईन पिरियडवर आहे ते, जाण्याच्या अगोदर आम्ही केक कट करणार, बरोबर की नाही?
बरोबर.
त्यांना पण आठवण राहू दे की आमची बॅच भारी होती,
हा, कमी लोकांची खूप मस्त होत.
मस्त होती. <laughs> आहेच किती जण आपण? 6 जण.
हा, 6 जण काय पाहिजे.
चला गाईज, आता कार्तिक अजून मी चाललो आहे स्टेशनला.
स्टेशन में मिळते.
<laughs> हे बघा, स्टॉल लागून आहे आणि तिथं काय आहे, दाखव दाखव रे.
हा जो ऑटो आहे, या ऑटोने आपण 50 रुपये सवारी मारू शकतो.
ऑटो आहे, किचन.
कुठे पण जायचं, रॅपिडो पुणे स्टेशन, हडपसर.
50 रुपये. चलो भाई, बाय. कल आ रहा ना?
पुण्यात का अड्डा.
कल आ रहे ना भाई?
आराम चलो,
बाय
आराम से जाओ.
बाय जुनेद.
एवढ्या एवढ्या तर.
स्टेशनकडे आलो आहे, कार्तिक पण आलाय सोबत. चला म्हटलं आज कार्तिकला पण येतो. त्याला विचारलं मी की घरी जाऊन काय करशील, रूमवर जाऊन ना काय करशील म्हणून. हा, रूमवर जाऊन काय करशील म्हणून त्याला विचारलं मी. तो बोलला की नाही, मी काहीच नाही करणार आहे म्हणून. मग त्याला बोललो की चाल बाबा, तू पण चल माझ्यासोबत. मग चाल म्हटलं याला. तू माझ्या मम्मी पप्पाला नाही भेटला ना?
नाही नाही, आता
ठीक आहे, भेटवतो तुला. गाईस, प्लॅटफॉर्म काढलाय आता आम्ही आणि आपल्या कार्तिकला सांगत आहे की मी कार्तिक म्हटलं मी बॅग समोर घेतली आहे आणि मुंबईची लाईफ अशीच दिसते हा, मुंबई पुण्याची.
मुंबई मुंबई
असं धावायचं. हा
इंडिया.
हा, हीच आहे गाडी. चला कार्तिक, चलायचं का आपण विदर्भ आपल्या?
ए रडू नका यार. वापिस नाही तू या साईडनं नाही आलं बघ.
रडायचं नाही. हो जातो. चला मम्मी.
याला चहा वगैरे पाजून घेऊन जातो.
हा हो, लवकर बाय. गाईज, आता आम्ही मम्मी पप्पाला ड्रॉप केलाय. तो Train सुटायला 10 मिनिटं बाकी आहे. सो पप्पा बोलले की तुम्ही जा बोलले घरी, तुम्हाला उगाच ट्रॅफिक लागणार.
हो,
सो आता कार्तिक बोललाय की इकडलं मार्केट बघून येऊ.
मार्केट बघून आता मार्केट आहे.
सो आता थोडं अंडरग्राऊंडवाला पालिका मार्केट बघून येऊ आता आम्ही. ये पालिका मार्केटवर लिहू नाही की.
पालिका मार्केट कोणता मार्केट?
तर गाईज बघा, कार्तिकनं आता शूज घेतलाय. दाखव रे. अहो शूज घेतलाय की मटन घेतलाय? हा? किती झाला?
350.
350. ठीक आहे ना?
Yes yes.
Guys, कार्तिकचा एवढा भारी फायदा झालाय ना, काय सांगू तुम्हाला. काय फायदा झालाय सांगू? सांगू का? भाऊला 50 रुपये मिळाले आहे माझ्या मम्मीकडून. ये मजा आहे, मजा आहे तुझी भाऊ, मजा आहे.
यो Success success,
success.
पुरं डेंजर.
तुला 50 मिळाले, मला पण 10 रुपये एक्स्ट्रा मिळाले, फक्त 60 रुपये. तो गाईज, मम्मी पप्पा गेले आता वर्धाला, ते उद्या पोहोचणार.
ना सकाळी.
सो आता भाऊला ड्रॉप करूया त्याच्या ठिकाणी.
येस,
आणि सगळ्यात पहिले आपण पुण्यामध्ये एक ठिकाण, तिथं कचोरी भेटते, तो कचोरी खाऊ आपण.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
चला,
जाएंगे जाएंगे, चलो चलो.
जाएंगे जाएंगे, चलो. बे कार्तिक, अबे शेगावची कचोरी इथं बी रा.
शेगावची कचोरी, ती विदर्भावाला आयटम.
पुण्यामध्ये शेगावची कचोरी. या गाईज, आता आम्ही कंपनीच्या साईडला आलो आहे आणि आपल्या भाऊनं घेतली आहे कॉफी.
कॉफी घेतली आहे.
कॉफी घेते आता आम्ही. मस्त आहे रे, डोकं काम करते आता.
हो, खूप अलर्ट राहते, खूप अलर्ट होतो माणूस.
अच्छा, ओके
अजून जे आपला ब्लड फ्लो आहे बॉडीतला तो वाढत असतो.
ओके, जोरात थोडा जोरात.
ब्लड फ्लो वाढतो कॉफीने खूप जास्त, म्हणून कॉफी प्यायला पाहिजे.
अच्छा अच्छा, सायंटिस्ट होतास का?
हो, MBBS doctor आहे मी.
MBBS doctor.
बघा, आता मी आलो आहे आपल्या कार्तिक भाऊच्या पीजीवर आणि कार्तिक भाऊची गिटार. वाव, चांगली आहे रे, छान आहे पीजी.
चांगले.
किती? चार जण राहते?
हो, चार जण. पॉश आहे म्हणजे.
चांगलं. वाव यार, वाजव ना भाई, मला कुठे ते वाजवता.
पाय हातात तर धर.
आता कार्तिक वाजवून दाखवणार आहे गिटार.
ट्यून करू दे, ट्यून करतो.
म्हणजे कनेक्ट करावं लागतं का भाऊ?
कनेक्ट नाही.
हां.
बेसूर आहे का पाहा लागते ना.
अच्छा, इकडे बघ.
माझा अवतारच बेकार आहे माझा.
हे बघ, क्या बात है यार. वाव, अरे वाव यार कार्तिक. ओ भाई, क्या बात है. इकडे बघ, क्या बात है यार.
गजब का है ये दिल, गजब का है ये दिल, गजब का है ये दिल, देखो जरा.
क्या बात है यार कार्तिक, एक नंबर यार.
लय मस्त गाणं आहे आज ते. अरे thank you, thank you. बसू एखादा.
कार्तिकची पीजी पण चांगली आहे, कार्तिकचा आवाज पण चांगला आहे आणि कार्तिकची गिटार पण छान आहे.
मस्त आवडली.
छान आहे रे.
हा.
वाव, अरे वाव वाव वाव. Wow, bye bye, good night, sweet dream.
करू एका दिवस माहोल माहोल. Jamming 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 बॉ जॅमिंग.
करेंगे करेंगे, मजा आली यार भाई. चला येऊ का?
हो हो.
Thank you, तू स्टेशनला आला.
अरे बिलकुल, thank you तुम्हाला पण thank you.
चला निघतोय मी.
थांब येतो, थांब थांब येतो मी.
तूच का? तो गाईज घरी आलो आता मी, आता जेवण करतोय. जेवणामध्ये डाळ आहे, 2 चपात्या आहे. सो जेवतो आणि घर पूर्ण आता खाली खाली झालं आहे गाईस. आई पप्पा गेले आहे तर इथं बेलाईची माझी मस्त्या चालू राहिल्या असत्या. चला गाईस जेवण करतोय मी, या जेवण करायला. गाईज झालं आहे माझं जेवण. सो गाईज आता एवढे दिवस आई पप्पा होते, बेलाई होते एक हप्ता. सो एक हप्ता मस्त मजा केली. एक हप्त्याचे तुम्ही ब्लॉग बघितले असेल गाईज, सो त्याला तर भरपूर प्रेम द्या तुम्ही. कसे वाटले तुम्हाला ब्लॉग? आई पप्पा बेलाई आले होते तर. सो गाईज उद्यापासून परत आपले तेच रुटीन चालू, ऑफिस, ऑफिसहून घरी, तेच चालू गाईज. रोहिण ते इथं भांडे घासत आहे. आता पूर्ण घर खाली खाली झालं आहे आमचं. होय, घर खाली खाली झालं ना.
हम्म.
तर तेच, चला गाईज, आता आराम करतो आपण. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. उद्या आई पप्पा पोहोचणार आहे मॉर्निंगला 7:30-8 वाजता, तर येणार त्यांचा कॉल. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला guys, good night and bye.